सण आला हा आनंदाचा, पालखी सोहळा दरवर्षाचा.
सण आला हा आनंदाचा, पालखी सोहळा दरवर्षाचा.
घुमला गजर तुझ्या नावाचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, आई रेडजाई सोमेश्वराचा.
माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, आई रेडजाई सोमेश्वराचा.
नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या विशेष भागात. तर मित्रांनो, आज आहे श्रीदेवी करंजेश्वरी तसेच श्रीदेव आपले सोमेश्वर आहेत, त्यांचे आज शेरण काढण्याचा आज कार्यक्रम आहे. आज आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे शिमगा आता आजपासून चालू झालेला आहे, म्हणजे तो झालाच आहे चालू पहिल्या होळीपासूनच. आणि आता म्हणजे आजचा जो माहोल होणार आहे, त्याचप्रमाणे आजचा जो अनुभव येणार आहे खूप भारी येणार आहे. आणि मागच्या वेळी आम्ही मेहनत
हा चिपळूणचा जो शिमगा आहे ना, तो ह्याच कार्यक्रमापासून सुरू होतो. म्हणजे श्रीदेवी कंजेश्वरीची पालखी जेव्हा शरण काढून होते, जेव्हा ते हे कार्यक्रम जेव्हा होतो तेव्हाच चिपळूणचा शिमगा हा सुरू होतो.
हा
आणि दरवर्षीप्रमाणे थाटामाटात आज यावर्षी सुद्धा मजा येणार आहे. आपण आता जातोय बघायला.
पण जात आहोत बघायला लवकरात लवकर, 4:30 झालेत जरा.
आता वाजले 4, 4:30 झालेत. खरं तर शरण म्हणजे असं असतं की एकतर्फा देवाला दिलेलं कौल असतं किंवा नवस असतं.
हा कौल असतं, नवस असतं एक प्रकार,
हा म्हणजे ते नारळ आदल्या रात्री लपवतात, म्हणजे त्याचं नवस देऊन, देवाला नवस देऊन, त्यानंतर मग पालखीची निशाणी त्या ठिकाणी जाऊन, म्हणजे कुणालाच माहीत नसतं कुठे नारळ लपवलेलं आहे.
नवस देव
ते एकतर्फा अशी म्हणजे हे आहे ती एक देवाची लीला थोडक्यात बोलायला गेलं तर.
लीला.
ते खूप म्हणजे एक स्पिरिच्युअल आहे, खूप भारी आहे. आणि आपण आता तेच बघायला जाणार आहोत.
आणि चला, खूप घाई आहे, म्हणजे खूप उशीर झालेला आहे तसं पण. मग चला लगेच जाऊ आणि तिकडे मग शूट करायला घेऊ. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप खूप काय काय बघणार आहात तुम्ही आजच्या व्हिडिओत. त्याचप्रमाणे होम आणि होमची जी जुना काळ भैरव इंटर लागतो तो, आणि आमची इकडचा उजरवाडीतला होम, त्याची मी सेपरेट वेगळी करून व्हिडिओ. तर आता मग जाऊया, खूप उशीर झाला आहे, तर चला.
पालखीच्या शरण मैदानात आगमन होत शरण शोधण्यास सुरुवात झालेली आहे. दरम्यानच्या काळात
यावर्षी
पाहूया यावेळेला शरणांची सुरुवात होती.
आवला ये, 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 ये.
आपण पाहतोय. असा देवीचा संकेत असतो. हे शरण म्हणजे त्यामध्ये नारळ, विडा, हळकुंड आपण म्हणतो असं त्यामध्ये बांधलं जातं. त्यामध्ये त्या
अरे तू कुठून आलास?
सिनेमॅटिकचा सोय झाली.
दोन भेटते.
आली होळी आली, गतवर्षाची होळी. आली होळी आली, गतवर्षाची होळी.
सण आला हा आनंदाचा, पालखी सोहळा दरवर्षाचा.
सण आला हा आनंदाचा, पालखी सोहळा दरवर्षाचा.
घुमला गजर तुझ्या नावाचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, आई रेडजाई सोमेश्वराचा.
माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, आई रेडजाई सोमेश्वराचा.
सोन्याचा दिन आहे तुला सजवील, सोन्याचा दिन आहे तुला सजवील, मखमली चादर गोंडा पालखीला.
मखमली चादर गोंडा पालखीला, मखमली चादर गोंडा पालखीला. सारे भक्त येती तुझ्या भेटीला, सारे भक्त येती तुझ्या भेटीला, हाकेला धावणी पावसी नवसाला, हाकेला धावणी पावसी नवसाला, हाकेला धावणी पावसी नवसाला.
सजून नटून पालखीत बसून नाचत माहेरी येते आई.
सजून नटून पालखीत बसून नाचत माहेरी येते आई.
सारे ढोल तशा वाजवूनी गजर करती माय माऊलीचा.
सारे ढोल ताशा वाजवूनी गजर करते माय माऊलीचा,
गजर करती माय माऊलीचा. माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, आई रेडदाई सोमेश्वराचा.
माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, आई रेडजाई सोमेश्वराचा.
कोळकोट पेठ माप गाव हे सुंदर, कोळकोट पेठ माप गाव हे सुंदर, फुलांनी सजलं या देऊळ सुंदर.
फुलांनी सजलया देऊळ सुंदर, फुलांनी सजलया देऊळ सुंदर. रेडजाई करंजेश्वरी आणि सोमेश्वर, रेडजाई करंजेश्वरी आणि सोमेश्वर, दैवत लाभले आम्हा भक्तांवर, दैवत लाभले आम्हा भक्तांवर, दैवत लाभले आम्हा भक्तांवर.
भोईराज आपले खांदे करी खेळ खेळे ती देवाचे सवंगडी.
भोईराज आपले खांदे करी खेळ खेळते देवाचे सवंगडी.
भक्त जमले हो जत्रेला, शिमगा उत्सव दरवर्षाला.
भक्त जमले हो जत्रेला, शिमगा उत्सव दरवर्षाला,
शिमगा उत्सव दरवर्षाला. माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, आई रेडजाई सोमेश्वराचा.
माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, आई रेडजाई सोमेश्वराचा.
सण आला हा आनंदाचा, पालखी सोहळा दरवर्षाचा.
सण आला हा आनंदाचा, पालखी सोहळा दरवर्षाचा.
घुमला गजर तुझ्या नावाचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, आई रेडजाई सोमेश्वराचा. माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, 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 माझ्या करंजेश्वरी माऊलीचा.
तर मित्रांनो, आपले जैन ढोल सगळे मित्रमंडळी आहे. तर तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन, करंजेश्वरीच्या जत्रेला येऊन कसं वाटलं तुम्हाला?
ज्या अर्थी इथे सर्व भक्तजन येतात त्या अर्थी म्हटलं तर एक प्रेमाची एक आस असते करंजेश्वरी मातेची. ते बघण्यासाठी आतुरतेने वर्षभर ही लोक आपली मुलं वाट पाहत असतात. तीच आपल्या सगळे व्यवसाय धंदे कामधंदा सोडून सगळी मुलं आज इथे जमलेत. शंकरवाडीतले आमचे ढोल पथकातली सगळी मंडळी इथे जमा आहे, पाहताय तुम्ही. आणि सर्व भक्तजन इथे समुदाय सर्व जमला हा ह्या कार्यक्रमाची शेरणे काढण्याच्या कार्यक्रमासाठी. धन्यवाद.
मित्रांनो, आपण व्हिडिओ बघितली, कशी वाटली ते पण सांगा, कारण खूप मजा आली मित्रांनो. शरणाच्या पाठी धावायला वगैरे पालखी बिलकी खूप मजा आली मित्रांनो, काय तुम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. आणि घरात आता मी व्हिडिओ पण केली आहे, तुम्ही बघा. तुम्हाला आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा पहिला पार्ट आहे. दुसरा पार्ट आहे होम. आपण बघणार आहोत, दोन होम बघणार आहोत. पहिली जुना काळ भैरव, नंतर मग आपली उदलवाडीतली पण बघू. त्याचप्रमाणे दोन्ही व्हिडिओ इथं समाप्त होतील. तर हा पहिला पार्ट आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघितली असेल तर कमेंट करा, कशी वाटले ते मेन सांगा. तुम्हाला आणि तुमच्या परिवारास शिमग्याच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे तुम्ही जर इथं आला असाल तर तुम्ही नक्कीच या. म्हणजे आता आला असाल माहीत नाही मला, पण पुढे नेक्स्ट टाइम आला म्हणजे नवीन असाल तर नेक्स्ट टाइम या. कसा असतो म्हणजे शेरणे काढून काय जी मजा असते, काय माहोल असतो तुम्ही अनुभवा. आणि हा अनुभव एकदम भारी येतो ना मित्रांनो, काय मी सांगू शकत नाही. तर मी आता आम्ही आता व्हिडिओ इथं संपवतो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अनदर ब्लॉग पार्ट 2 आहे, तर आपण डायरेक्ट पार्ट 2मध्ये भेटू. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, माझ्या करंजेश्वरी माऊलीचा, आई रेडजाई.